मल्लिकार्जुनाच्या पवित्र अशा भूमीमध्ये महाराष्ट्राचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. व्यासपीठावरती उपस्थित असलेले उमेदवार आदरणीय आबा, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, महायुतीचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या शेतकरी बंधू भगिनींनो, या ठिकाणी मला बोलण्याकरता 2-3 मिनिटं दिलेत, पण 3 मिनिटात संपू शकत नाही. प्रथमतः आपल्या शिरूर तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शनच्या निमित्तानं माऊली आबा कटके सारखा सर्व धर्म समभावाचं तत्व बाळून सर्व समाजातील लोकांना बरोबर घेऊन जाणाऱ्या एक शेतकरी परिवारातील आपला उमेदवार आहे, उच्च शिक्षित आहे, ग्रॅज्युएट आहे, परंतु समोरच्यांना सांगितलं जातं 12वी शिकले. अहो, समोरचे उमेदवार की ज्यांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना आपला हेकेखोरपणाचा स्वभाव त्या ठिकाणी त्यांनी कधी मोडून दिला नाही. सामान्य शेतकऱ्याला मेटाकुटीला आणण्याची भूमिका मलिदा गँग समोरच्यांना व आम्हाला संबोधलं जातं. मग आता मलिदा गँग म्हटल्यानंतर काही गोष्टी मला विशद कराव्या लागतील. माझ्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे सर्व 21,000 सभासद, त्यांच्या परिवारातील 5, त्याचप्रमाणे कामगार माझे 600 आणि हंगामी 300 ते 400 असे प्रत्येकाच्या कुटुंबात 5-5 माणसं असतात. सातव पाटील, या ठिकाणी 1.25 लाख लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम विद्यमान आमदार अशोक बापू पवारनी केलेलं आहे आणि कामगारांचं रक्त शोषण्याचं काम केलंय. कामगारांच्या मयत झालेल्या कामगारांची जे एक दिवसाचा पगार असतो 5 लाख, साधारणतः 5 लाख कामगारांचा पगार होतो आणि कारखान्याचे त्यामध्ये काही रक्कम टाकून त्या कामगाराच्या कुटुंबाला द्यायची असते, परंतु ती सुद्धा खाण्याची काम अशोक पवार आणि त्याच्या मलिदा गँगनी केलंय. या ठिकाणी माझे कामगार आहेत. तात्यासाहेब, तुम्ही बसला इथं, तुम्हाला गाजर दाखवून कार्यकारी संचालकांना काल पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये सांगितलं की कारखाना आपल्याला चालू करायचा आहे, तुमची देणी द्यायची, प्रशासन त्याची देणी स्वीकारायला किंवा देणी द्यायला जबाबदार आहे. परंतु कारखाना चालू जर व्हायचा असेल, माझे कामगार इथं बसले, कुठली प्राथमिक तयारी आहे का हो तात्या साहेब? कुठली प्राथमिक तयारी? मिलचं काम केलंय, मिलचं ग्रीसिंग नाही, बॉयलरचं नाही, टर्बाईनचं नाही, बॉयलर गायगाय तयार करण्याच्या दृष्टीनं कामकाजाचं काम केलंय. अशोक बापू, आता दिशाभूल करण्याचं काम तुम्ही थांबवा. समाजामध्ये परिवर्तनाची लाट आहे, आबा पर्वाची लाट निर्माण झालेली आहे. माझ्या शेतकरी बांधवांचं ऊसाचं या ठिकाणी बंदोबस्त तुम्ही कुठल्याही पद्धतीत केला नाही. 2 वर्ष कारखाना बंद. अहो आमचे वडील 80 वर्षाचे या ठिकाणी तळेगावमध्ये एका सभेमध्ये ऊसाचं टिपरं घेऊन विचारायला गेले, पण या ऊसाचं करायचं काय, ऊस घालायचा कुठं, त्याचं नियोजन काय? तर पोलिसांकरवी माझ्या वडिलांना त्यांनी बाहेर काढलं. या अशोक पवार, तुमचं वागणं बरं नाही. सामान्य जनता आता मेटाकुटीला आली आहे तुमच्या या वागण्यानं आणि तुमच्या बरोबर असणारी जी टोळी आहे ना, तुम्ही स्वतः अल्ली बाबा 40 चोरात, तुम्ही स्वतः अल्ली बाबा आणि तुमच्या बरोबरचे जे बगलबच्चे आहेत ना, हे बगलबच्चे शेतकऱ्यांच्या जमिनी, पुनर्वसनाच्या जमिनी खोट्या नाट्या करून प्लॉटिंगचा धंद्यामध्ये गोरख धंदा आणि तुमची पार्टनरशिप आहे. मग मलिदा गँग कुठली अशोकराव, याचं उत्तर द्या. समाजामध्ये काम करताना जे पाहिजे ते मलाच पाहिजे, जे पाहिजे ते माझ्याच घरात पाहिजे. अरे बाकीच्या तालुक्यामध्ये काय कार्यकर्ते ओस पडले होते का? मला या ठिकाणी प्रश्न विचारावासा वाटतो. अरे चास कमानचं धरण झालं, शंकरराव चव्हाणांनी त्याची मुहूर्तमेढ रवली आणि पायाभरणी केली. चास कमानच्या पोटचाऱ्यांचं काम अजून कमी आहे. पुनर्वसनाचे प्रश्न या भागात प्रलंबित आहे. या प्रश्नांची उत्तरं कधी सोडवणार? हे प्रश्न गेले 10 वर्ष झाले तुम्ही लोकांना, नावरा असेल किंवा वरचा भाग असेल आमचा पश्चिम पट्ट्यातला, याला चुना लावण्याचं काम अशोकराव तुम्ही केलं आणि यामध्ये लोकांची दिशाभूल करताय. या ठिकाणी सांगितलं की माऊली आबा सारखा कार्यकर्ता कोरोनाच्या काळात कुठल्या बिळात बसला होता. अहो माऊली आबा सारखा कार्यकर्ता काय बिळात बसण्यासारखा आहे? माझ्या माता भगिनींचा त्या ठिकाणी व्हॅक्सिनेशन कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोक हाहाकार माजला होता. यामध्ये अशोक पवार कुठे गेलते? अरे माऊली आबा सारखा कार्यकर्ता वाघोली सारख्या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर उभं केलं होतं, व्हॅक्सिनेशनचं काम, रेमडेसिवीर देण्याचं काम, लोकांना त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये व्हेंटिलेटर उपलब्ध करून देण्याचं काम या माऊली आबा सारख्या कार्यकर्त्यांनी केलं. राव लक्ष्मीच्या आले का मग 2 मिनिटं गाडी आता काय होतं, ब्रेक करू नका रोहित बापू जरा.
बोलणारे वक्ते भरपूर आहेत.
हो थांबा जरा, आत्ताशी कुठं रंगात आले की तुम्ही सांगायला थांबा. लोकांना पटतंय मी बरं बोलत नाही, खरं बोलतो. बोलू ना, हा, माझ्या कामगारांचं रक्त शोषण केलंय. कोरोनाच्या काळात माऊली आबांनी जी सेवा केली ती सेवा आजपर्यंत कोणी केलेली या ठिकाणी पाहिली नाही. वॅक्सिनेशन, रेमडेसिवीर स्वतःच्या पदर खर्चाने दिलेला कार्यकर्ता आहे. मी एवढंच या निमित्तानं सांगेल, माझ्या माता भगिनी या ठिकाणी स्वयंपूर्तीनं गावातनं गावातनं बाहेर पडले. सामान्य शेतकरी कुटुंबातला घटक या ठिकाणी बाहेर पडलाय. म्हणून मी माझी एवढं विनंती असेल की उद्याच्या इलेक्शनमध्ये की आपल्याला 20 तारखेला माऊली आबाचं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून या ठिकाणी आपल्याला माऊली आबाला विधानसभेत अजितदादाचे हात मजबूत करण्याकरता पाठवायचं आहे. माझ्या या ठिकाणी महिला भगिनींना मी एक प्रश्न विचारू इच्छितो की सर्व धर्म समभाव तत्व बाळगणारा माऊली आबा तुमचा आमचा आबा आहे का नाही? महिला भगिनी, आबा तुमचा आमचा कुटुंबातला घटक आहे का नाही? मग माऊली आबाला विधानसभेत पाठवायचं का नाही? प्रचंड बहुमताने माऊली आबाला आपल्याला पाठवत असताना शिरूर तालुक्यामध्ये असणारी जी बगलबच्चेची गँग तयार झाली आहे ना, अशोकरावने जी MIDC लुटण्याचं काम चालवलंय, प्लॉटिंगच्या माध्यमातून गोरखधंदा चालवलाय, शेतकऱ्यांची लयलूट केली, राव लक्ष्मी फाउंडेशनच्या माध्यमातून कोरोनाच्या काळात लाखो रुपये जमा केले, ते लाखो जमा रुपये केले त्याचा हिशोब दिला का? आणि आज सांगतोय वाबळेवाडी सारख्या शैक्षणिक संस्थेला त्रास देण्याची भूमिका ठेवली, स्वतःच्या गावातल्या शैक्षणिक संस्थेला त्रास देण्याची भूमिका ठेवली. अरे लोकप्रतिनिधी,
बापू, अनेकांना बोलायचंय, प्लीज.
सुधीरराव थांबावं. लोकप्रतिनिधी कसा असावा? लोकप्रतिनिधी असावा, शैक्षणिक धोरणाची त्याची विजन असावी, परंतु त्या ठिकाणी वाबळेवाडीच्या शाळेला सुद्धा न्याय देण्याची भूमिका त्यांनी ठेवलेली नाही. त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल, आता मागून अनेक रेटा होतोय, बोलायला लागलं की सुधीरराव आम्ही ऐकतो, या ठिकाणी जास्त न बोलता मी एवढंच सांगेल, रामकृष्ण हरी आणि अशोक पवारला पाठवा घरी, रामकृष्ण हरी आणि अशोक पवारला पाठवा घरी, एवढंच या निमित्तानं सांगतो. आदरणीय अजितदादा यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याकरता या ठिकाणी माऊली आबाला आपण विधानसभेत पाठवा, अशा पद्धतीची नम्रतापूर्वक विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी, अशोक पवारला पाठवा घरी. हॅलो.